बाई बाई बाई, पाय ना माय, स्वयंपाकाला किती उशीर झाला व, किती उशीर करते हो माय मोहिनी, लवकर स्वयंपाकच नाही करत. आणि जो त्या किचनमध्ये बसते माय करत राम रामानं हे करीन ते करीन, लस टाईम लावते बाप्पा. हो माय बाई, लस टाईम लावते बाप्पा स्वयंपाकाले. तू म्हणत जाईन तिला काही, तू तर डोक्यात चढवलं सुनीले, जेव्हा दिलं तेव्हा खातं, तुला काही लाज नाही आहे बाप्पा का? तू काही बोलत नाही का सुनीले? तिनं एक दोन वेळा तुला उशिरानं दिलं जेवायला आणि तुला चुपचाप खाऊन घेतलं, म्हणून आता ते टाईम लावते, आरामात स्वयंपाक बनवते. पहिले टाईमपास करते ना, हे करू दे ते करू दे, आणि मग स्वयंपाक करायला लागते, मग टाईम नाही होईन का स्वयंपाकाले? हो बाई ना, तिची सटकच काढायला लागते, सटकच काढतो आज तिची. हम्म, सटक काढतो, फक्त माझ्यासमोरच बोलतो अशी. हां, तिच्यासमोर गेली की चुपचाप राहतं, काही म्हणत नाही तिले. बोलतो ना माय, किती बोलतो तिले. हम्म, काही नाही बोलत तू तिले. माई सासू किती बोलत होती मले, काय बोलत होती ते. हां, उलशी गलती झाली ना तर पुरी बोलतच होती म्हटलं. जो तिचं तोंड चालू राय सकाळपासून तर रातपर्यंत चालू राय म्हटलं, त्या बोलतच राय मले. तू तर तशी आहेच बी नाही. अजून बी म्हटलं, आता किती वर्ष झाले मा लग्नाले, हां झाले ना दहा बारा वर्ष, अजून बी बोलते म्हटलं माई सासू मले, किती बोलते माय. उलसक काही केलं की अशी बोलते माय की तुला काय सांगू, पुरा अंगाचं पाणी पाणी होते म्हटलं, अशी बोलते. आणि मनोरा बी काही नाही म्हणत, हो आई तुझे बरोबर आहे, हो आई तुझे बरोबर आहे. मनोरा बी माझ्या सासूचंच ऐकते, तुझ्या पोरगाही तुझ्या हातात नाही आणि ती सुनीता हातात नाही आहे. तू तर उलशीक बोलली तर सुनीला तर पोरगा तुला रप्प रप्प बोलायचं आहे, असं आहे तुझं घर. हो व माय, माय पोरगा काही चांगला नाही निघाला माय बाई. नाही नाही, तो चांगला होता पहिले, चांगला होता. हे मोहिनी आली ना त्यापासून हिनं ऐकून दिलं. रोज चुगल्या सांगत असेल ना नवऱ्याले, तुमची आई आज अशी बोलली मले, तुमची आई मगले काल तशी बोलली, तुमच्या बहिणीनं मला असं म्हटलं, तुमच्या बहिणीनं मला तसं म्हटलं, सांगत असेल ना हे चुगल्या, म्हणून तो असा राहते त्या संग. हो बाई, बरोबर बोलली तू, बरोबर बोलली तू. आजकाल तिला काही म्हणूच नाही राहिली ना, हां काही म्हणू नाही राहिली तू. आता ते काल बाहेर गेले होते, तुला विचारलं काहून बाहेर गेले, कुठं गेले, काय गेले, कासाठी गेले, तुला विचारलं नाही? मी म्हटलं चालले आता दोघं जण असं घुमत फिरत, तर मी काल विचारतो मी काहून विचारायला नाही पाहिजे तुला, कुठं चालला रे, काय चालला असं विचारायला नव्हतं पाहिजे. आणि जा जिथं जाता तिथं जा, मोकाट घुमा, हे करा ते करा, तुला पुरं फ्री सोडून दिलं ना. माई सासू अजून बी कुठं गेलं ना आम्ही तर विचारते कुठं चालले काय चालले असं म्हणते म्हटलं. अजून बी भेतो म्हटलं लट मी मा सासूले, किती वर्ष झाले मा लग्नाले, नऊ दहा वर्ष झाले, अजून बी भेतो म्हटलं. आणि तू सून आत्ता आली माय, तुला काय भेते होते, काय भेते तुले, मावर तुला रोप टाकला तू ना, हां इथं काऊन चालली तिथं काऊन चालली, हे काम कर ते काम कर, आणि आता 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 गेलं सर. नाही हो माय, बोलतो ना मी, बोलतो, हां जिथं गलत वाटलं तिथं बोलतो मी. हो माया वेळेस गलत वाटत होतं तुले, आता नाही, आता आपली सून आली तर आपल्या सुनील चांगल्यानं वागवते. थोडंसं दिमागानं काम घे, काम घे दिमागानं. जर तिला अशी दाखवशील ना तू, अशी नरमाईनं राहशील ना तर पुरं घर स्वतःच्या कब्जात करून घेईन म्हटलं ते मोहिनी. आणि मग तुला काय, तुला करायला लागेल घरातले कामं, भांडे घासा आत्याबाई, आणि स्वयंपाक बनवा आत्याबाईन, माय लेकरं सांभाळा आत्याबाईन, हे करा आत्याबाईन, ते करा आत्याबाई, तुले नोकरानीन बनवून ठेवीन ते रोग नोकरानीन, माय ऐकशील नाही तर. हो माय बाई, बरोबर म्हणून राहिली तू सोनूबाई, बरोबर म्हणून राहिली तू, मलाही असं वाटत आहे आता. मग नाही तर काय माय, मी बरोबरच म्हणत असतो, मी कुठं गलत बोलतो? पाय तुला खोटं वाटतं तर जा किचनमध्ये, पाय काय करत असेल, आरामानं भाजीचं कापीन, आरामानं हे करीन, आरामानं ते करीन, असं नाही रप रप काम करीन आणि वाली होईन. तिला टाइमपास करायला पाहिजे ना, म्हणजे की नवऱ्याले घरातल्या लोकांना असं वाटलं पाहिजे की बापा मोहिनी किती काम करते, निरा कामातच राहते, म्हणून तिची तिची ते स्ट्रॅटजी आहे, आराम आरामानं काम करत राहणं आणि दिवसभर कामात नाही दिसणं. मग लोक असे म्हणते ना घरातले, बापा मोहिनी किती काम करते आणि आपण बसून राहतो, जसं आपण काही कामं करत नाही तेच कामं करते, हे स्ट्रॅटजी आहे तिची. हो बाई ना, मला असंच वाटत आहे. आता काय करू तर मग मी काय करायचं म्हणजे मला काय विचारता नाही तू सुने तू पाय, पण काही तर सांगू सोनूबाई. जाय ना म्हण ना तिले, म्हणा माया घरात असा उशिरानं स्वयंपाक चालली नाही म्हणा, मला गोळ्या घ्या लागतात म्हणा मायाला बीपीच्या, तर मला गो गोळ्या औषधा चालू आहे म्हणा, मा पोरीला गोळ्या औषधा चालू आहे म्हणा, आम्हाला टायमावर जेवण पाहिजे म्हणा, बिलकुल टायमावर जेवण बनलंच पाहिजे म्हणा आपल्या घरामध्ये, असं म्हण ना. बरं आता म्हणतो तिले. <laughs> आता मोहिनीला दाखवते आई त्यांना. <laughs> आता दाखवते. मी ना म्हटलं काल मोहिनीले की हे साडी मस्त दिसत आहे म्हटलं तुझ्याली, दे म्हटलं मला साडी. नाही म्हणे, मला गिफ्ट दिलेली आहे म्हणे, म्हणे प्रेमजीनं मला पहिलं गिफ्ट दिलेलं आहे म्हणे लग्नानंतरचं, आणि हे देऊ नाही शकत म्हणे. आता घाल ना म्हणा साडी, आता तुला कसा दणका दिला म्हणा मी ना, कसा बदला घेतला मी ना. काय विचार करू राहिली काहून आता बोलती पण झाली का सुनीसमोर? आमच्यासमोर तर लय बोलत होती, आम्हाला तर लय धाकात नाही ठेवलं तिनं, राबात नाही ठेवलं, आता तर सुनीच्या वेळेस थांब ना म्हणतो ना तिले, थांब ना. प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जानी, दीवानी मैं दीवानी दीवानी मैं दीवानी, प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जानी, दीवानी मैं दीवानी दीवानी मैं दीवानी. आई मी काय म्हणून राहिली, पाय ना हे रोहिणी, पाय ना, पाय बरं कुठं चालली तर हिचे काही चालचलन मला बरोबर दिसत नाही बरं, इले बी थोडं धाकात नाही ठेव म्हटलं. अय दिवाने कुठं चालली इकडे, कुठं चालली कुठं चालली म्हणजे बॅग नाही दिसत आहे का तुला? कॉलेजला चालली असेल ना मग मी कॉलेजला चालली ना. हो कॉलेजला चालली बरोबर आहे तुया, पण काही सांगणं सवरणं आई मी कॉलेजला चालली का काही का काही. हां हां निघाली शिरी कुनू कुनू मस्त गाणं म्हणत म्हणत लगे ते बी. सांगितलं असेल ना तिनं तिच्या प्रिय वहिनीला सांगितलं असेल ना, मोहिनी वहिनीला, प्रिय वहि मोहिनी वहिनी तिची मोहिनीची चमची आहे नाही. हं, मला सांगायला नाही लागत का आई कॉलेजला चालली का काही तर. मॅ म्हटलं मग हातात बॅग गिग दिसली तुम्हाला, तुम्ही समजले असेल तुम्ही खूप दोघी जणी अर्जंट गोष्टी करत होत्या ना, म्हटलं काय डिस्टर्ब करा बाप्पा चला. आई मी तुला काय म्हणून राहिली, हे हातातून चालली हिला सांभाळून ठेव म्हटलं. बाई तू काय जास्त बोलू राहिली, हां तू काय बोलू राहिली, आईला काऊन अजूक अजूक माबारात बाईकून देऊ राहिली? अवा तू या चांगल्यासाठीच म्हणून राहिली मी. आई मी काय म्हणतो, भाऊजी कधी येऊ राहिले बाईले घ्यायले? नाही नाही मी कशी बोलत राहतो टोकत राहतो ना तिच्या चांगल्यासाठी, पाय ना कशी मला घरातून काढून द्यायचा प्रयत्न करत आहे. काहून ना अशी काऊन बोलू राहिली, हां तू बाई नाही ना ते. नाही मी ना म्हटलं कधी येते बा भाऊजी? हां येतील तर येतील, जा लवकर कॉलेजला, तू काम करतो मोठ्याच्या मंदात नको बोलत जाऊ, लय चबर चबर करू राहिली तू आजकाल मंदा मंदात नाही. होय हे मोहिनीची आहे ना लय मोठी चमची आहे म्हटलं, तिच्या मागं पुढं मागं पुढं करत राहते, काय माहित तिला वाटते की मोहिनी एका अवॉर्ड देते तिला का काय तर. आई हे तुझीच पोरगी आहे ना का दवाखान्यात गिवाखान्यात बदलली माय? नाही ना माय काही बदलली नाही, ते ते दोघं ते बी तर तसेच आहेत ना, ते इथं मोहिनीच्या ऐकूनच बोलतात, तेही तसेच आहेत. बाई हे जे तिघं जण आहेत ना हे तुझ्या बापावर गेले, पागल आहेत हे, तूच एक मावर गेली, तुला हुशार आहेस. हो आई मी तुझ्यावरच गेली. हो माय बाई हे चौघं बापले का पागलच आहे म्हटलं, यायला समजून नाही राहिलं, त्या मोहिनीची चालाकी नाही समजून राहिली यायले. हो आई बरोबर म्हणत आहे बाप्पा तू. पाय तुझे बाबा आले, आले काही बाबा, आले का बाबा तुम्ही?
हो बाई आलो, आता सध्या चालू वावरातून. वच्छला मी काय म्हणतो, चल वाळ ताट वाळ माझ्यासाठी, मला भूक लागली.
कायचं ताटवाड, त्या तुमच्या प्रिय सुनबाईचा झालाच नाही ना स्वयंपाक, झालाच नाही अजून, टाईमच आहे.
अरे अं, झाला ना आता जेवायचा टाईम, झालाच नाही का स्वयंपाक अजून?
हो, तुमच्या लाडक्या सुनबाईनं अजून बनवला नाही ना स्वयंपाक. करा ना आता सहन. आता मी बोलली तर तुम्हाला माहीत होऊन दिसते, बोलत राहतं म्हणते त्या पोरीले, त्या पोरीच्या मागं लागत राहतं म्हणते. मला बोलता तुम्ही लाख लाख, त्या सुनबाईचे तुम्हाला असे दिसत नाही ढंगरे दिसतील कुकून, लाडाची सुनबाई आहे ना, काय पसंत न करून आणली ना तुम्ही तिले. हो जाई पाहिलं तरी जेवायलाच नाही देत टायमावर, निरा भुकन भूक लागून जाते बाप्पा, अं, जेवायलाच नाही देत.
अरे हो, आता त्या पोरीले गटत नाही स्वयंपाक बनवणं. तिनं बनवला नाही कधी स्वयंपाक. हां, तिला का आदत आहे एवढा लोकांचा स्वयंपाक बनवायची? कधी बनवला नाही तरी बनवते ना ते सुनबाई, बनवते आराम आरामानं बनवते. आता आपल्याला थोडंसं सहन करावंच लागेल. हां, एकामेकाचं सहन करावंच लागत असते, एका घरात नाही राहावं लागते. तर आता लग्नाला झालेच किती दिवस त्याच्या, दोन महिने झाले, त्या पोरीनं कधी स्वयंपाक नाही बनवला मायबापाच्या घरी. हां, कधी किचनमध्ये पाय नाही टाकला म्हणते. आता नाही अं, जमत त्या पोरीले लवकर लवकर करणं. तुम्हाला आता आदत आहे स्वयंपाकाची, म्हणून तुम्हाला लवकर लवकर जमते स्वयंपाक करणं. तर जाऊ द्या, थोडंसं सहन करून घ्या. तुम्हाला काही कदर नाही आहे तिची, एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवते ते काही कदर नाही आहे. तुम्हाला म्हणते का ते की बनवू लागा का हातभार लावू लागा? तुम्ही तर मदती करत ना. इथं दिसता मला कधी बी ते पोरगी, कधी मला किचनमध्ये दिसते, कधी कामातच दिसते मला. वच्छला, तू एका कमी नखरे आहे का? पोळी नाही खात, भाकर पाहिजे, हे पाहिजे, काही भाकर पाहिजे, ज्वारीची भाकर पाहिजे, हां याची भाजी नाही त्याची भाजी पाहिजे. तू एका कमी नखरे आहे? आणि आपल्या घरात अं, अलग आहे. हा, एक जण रश्याची भाजी खाते तर एक जण सुकी भाजी खाते. रश्याची भाजी अलग बनवा, सुकी भाजी अलग बनवा, म्हणून टाईम होते त्या पोरीले स्वयंपाक बनवायला. एक तर आदत नाही आहे त्या पोरीले. मग एवढं वाटते तर तुम्ही दोघी जण थोडीशी मदत कमी करू लागत तिले.
पाय आई, बाबा आपल्यालाच बोलू राहिले. माहीत आहे ना तुझ्या बाप आपल्यालाच बोलीन, दोघी मायली केली माहीत होतं मला, माहीत होतं. काही झालं ना ते येऊन जाऊन ते मावरच येते, माहीत आहे ना मला, जशी माहीच गलती आहे.
हो, तुझी गलती नाही आहे, पण थोडासा हातभार तर लावू लागायला पाहिजे त्या पोरीले, एवढा मोठा स्वयंपाक बनवते तर.
काय क- आम्ही ना कधी बनवलं नाही वाटते. हां, स्वयंपाक बनवला नाही. हे लहानचे मोठे केले मी ना लेकरं, असेच मोठे केले. चुलीवर स्वयंपाक बनवला म्हटलं चुलीवर, आणि तेही चार चार लेकरं वागून चुलीवर स्वयंपाक करू मी. हां, भुलले का तुम्ही, भुलले का? तुमची माय कशी बोले मला रप्पा रप्पा, भुलले तुम्ही?
नाही, सर्व आठवण आहे मला, सर्व आठवण आहे.
कसे काय बोलाल तुम्ही? तेव्हा तर कदर नव्हती येत तुम्हाला माईवाली. हां, तेव्हा मी इन्सान नव्हती का? आता सुनीची त्याला कदर येते.
काय जुन्या जुन्या गोष्टी काढू राहिली तू? असं आहे का तू याला जे तू सहन केलं, जे तू न केलं ते तेव्हा सुनीनं बी करायलाच पाहिजे म्हणून असं काही वाटते का तुले? हां, असं आहे का?
नाही, मला नाही वाटत असं. मी सांगू राहिली, तुम्ही ना जे केलेलं आहे पहिले ते सांगू राहिली मी.
काय बच्चेला जुन्या जुन्या गोष्टी काढू राहिली? होत बाप्पा, काही बोलायलाच नाही पुरत, म्हणून मी काही बोलत नाही. मी पाहतो माझ्या डोळ्यानं, पण मी चुप राहतो, मी काही म्हणत नाही.
मग तुम्ही चुपच राहत जा, म्हणतात मी बोलत नका जाऊ. आई राहू दे, भांडण नका करू तुम्ही दोघं जण. तुम्ही दोघं जण काले भांडण करू राहिले? ते मोहिनी ना उशीर लावला स्वयंपाकाले, आणि तुम्ही दोघं बुडाबुडी काय आपसमध्ये भांडण करू राहिले? चुप बसा ना. बाबाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? बाबा जेवते उशिरानं. काऊन बाबा जेवसा ना उशिरानं? मग बाबाला काही प्रॉब्लेम नाही आहे तर तुला काय, अं, तू चुपचाप बसून राह. आहे ना, त्या बापाला समजते का माई तब्येत खराब राहते, माया गुडघ्यामध्ये किती अं, दुखत राहते, माहीत आहे ना त्याले, माहीत आहे ना मले मले अं, वाताचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्या बापाला माहीत आहे, तरी त्या बाप अशा गोष्टी करू राहिला. आणि तू तू तर माय दुखी सुखी आहे, तू आता दवाखाना चालू आहे, तुला डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितलेला आहे, तू कुठून मदत करीत? त्या बापाला पोरीची नाही, बायकोची नाही, काही कदर नाही, सुनीचीच कदर आहे.
अरे नाही, मी तुम्हाला का भारी काम करायला सांगू राहिलो का? असंच काही मदत थोडीशी, काही भाजीचं चिरचार करून देणं, काही लसण शिलून देणं, काही कांदा कापून देणं, असं छोटे छोटा मोठा हातभार तर लावू शकता ना?
नाही लावू शकत आम्ही. जा तुम्ही मदत करा मग तिला, तुम्हाला करायची आहे तर.
कुठं बापा, तुझ्या संग बोलणंच मूर्खाचं लक्षण आहे. मी काय म्हणतो सोनूबाई, अं, मी येतो बाहेरून थोडासा, अं, स्वयंपाक झाला सुनबाईचा की मला फोन करून देशील, मी येऊन जाईल.
बरं बाबा. आई तुला काही समजलं का? त्या दिमागाची लाईट लागली काय म्हणून राहिली हो सोनूबाई तू? कोणते दिमागाचे लाईट लागले का? काय झालं? आठवण कर, मी तुला काय म्हटलं होतं? हे सरी मोहिनीची स्ट्रॅटजी आहे, दिवसभर कामात नाही दिसणं, आराम आरामानं काम करत राह ना, असं नाही रप रप आपलं काम केलं अलग झालं. हां, दिवसभर कामात नाही दिसते, कधी पाहिलं तर किचनमध्ये दिसते, कधी पाहिलं तर हे झाडू मारताना दिसते. कारण की आराम आरामानं काम करते ना, म्हणजे की काम जास्त नाही करायचं, पण पाहणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की बाप्पा किती काम करते मैसून, किती काम करते मोहिनी, किती काम करते, ह्या तर बसूनच राहतात. आपलं कसं होतं, आपण रपरप काम करून अलग हो, तसं नाही आहे तिचं, तिची स्ट्रॅटजी आहे ते पुरी. कोणालाही काय वाटेल की बाप्पा पुऱ्या घरातले कामं हेच करते आणि लय कामं करते. कामं किती आहेतच किती हो मग आपल्या घरात, भांडे घासा लागते आणि बस, अं, पोछा मारला, कपडे तिथे वॉशिंग मशीनमध्येच धुते आणि स्वयंपाक करते माय, आणि बाकी काय काम करते? मा घरी चालून पाय म्हणा दिले किती काम आहे तर, ढोरा वासराचं करावं लागते, झाड झूड सळा सारण पुरं कामं करावं लागते म्हटलं. हां पाहिलं तर एवढ्या अमीर घरची पोरगी आम्ही, हां एवढ्या पैशावाल्याची आहो, पण तिथं कशी राहतो मी, कशी कामं करतो तुला माहीत आहे ना? बाई आता नाही करावं लागत ना तुला सळा सारण, आता झालं ना पुरं सिमेंटचं केलं ना? हो पण पहिले तर करावं लागत होतं ना. किती मा सासूनं लहान सासरवास केला मला, हां मला किती सारवायला लावे, हां तिनं सिमेंटचं नव्हतं केलं म्हटलं, ते अंगण पुरं घर स्टाईलचं होतं, पण अंगण सिमेंटचं केलं नव्हतं. तिथं सळा सारून करावंच लागेल म्हणे, मला सळा सारून करा करावंच लागे, रोज रांगोळी काढाच लागे. हां आता नाही ऐकत मी, आता केलं मी ना सिमेंटचं पुरं, हां आता नाही ऐकत मी. पण इले तर तसं आहे नाही, इले जर तसं केलं तू ना तर बाबा तर बस तुझ्या ज्यूस घेते. हो माय बाई, माहीत नाही बाबा या चौघा बापले कायवर काय त्या मोहिनीनं मोहिनी केली तर निरा तिचंच ऐकतात, तेच चांगली वाटते इले. का हो तुला असं वाटते का काही जादूटोना केला असेल का तिनं? हां या चौघा जणांवर काही जादूटोना केला वाटते. काय जुनं नाही आई, मला असंच वाटते काहीतरी जादूटोना केला तिनं, तिला जादूटोना करता येते वाटते म्हणूनच तर हां तिचंच ऐकतात लगे. का हो, त्याच्यावर जादूटोना केला असता तर मावर नसता केला का? हां मला कसं तिचं गलत तर गलत वाटते, तुला कसं तिचं गलत तर गलत वाटते? आई आपली गोष्ट अलग आहे, आपण लय पुण्यात्री बाया हो, आपण किती देवधर्म करतो, लय पुण्यात्री आहो, आपल्यावर जादूटोना नाही चालत. हो माय आपण लय पुण्यावाला हो दोघी मायले की, हो आपल्यावर नाही चालत कोणता जादूटोना. तशी बी आई लय दिमाग आहे तिले, लय दिमाग आली आहे ते, ते का अशी शिकेल आहे का? किती शिकेल आहे ते? हां जॉब बी करत होती म्हणते लग्नाच्या पहिले, का कमी शिकेल आहे का ते? तिला सर माहीत आहे कसं वागा लागते, काय करावं लागते, तिला कामही करता येतात. नाटक करते फक्त ते, नाटक करते. तिची स्ट्रॅटजी आहे की असं करा तसं करा, घरात नाही भांडणं लावा, सराईले आपल्या इकून करून घ्या आणि तुयापासून सराईला दूर करून घ्या, हे स्ट्रॅटजी आहे तिची. आणि मग घरावर तिने एकटीनं राज्य करा. तुया पोरगा तर तुया राहिलाच नाही तर तो तर पुरा आता बायकोचंच ऐकते आणि बाबाई तुलेच बोलत राहते. आणि सरायच्या नजरमध्ये तूच खराब झाली ना, केलं तिनं मोहिनीनं तिचं काम जे करायचं होतं ते, लय चालक आहे ते वाटते बाई ना मला, मले तर असं वाटतच आहे आता. दृष्ट लागण्या जोगे सारे, गाल खोट ही कुठे नसे, जग दोघांचे असे असो के, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे, होईन साकार येथे. माय बाई वा, ऐकलं का बाई? ऐकलं? पाय ना तू इसून कसे गाणे म्हणून राहिली. हां, पाय कसा टाइमपास करू राहिली. असाच टाइमपास करते पाय ना, काय जोरानं गाणे म्हणून राहिली तर लगे. हां, इंडियन आयडलमध्ये जायचं वाटते आता. काय नाही, कशी आराम आरामानं काम करते. मी तुला म्हटलं होतं ना, तुला तर नाही खोटंच वाटत होतं. तुला असं वाटत होतं तुझ्या सुनीले मी जाणून बोलतो. पाय ना कशी गाणे म्हणून राहिली आणि पाय कसा टाइमपास करू राहिली. हो ना, आता हिला सांगतो ना मी, थांब ना तू. हा पाय नाही आई, माय नाव नको देऊ मंदामध्ये, तूच बोलशील. तू कशी सासू आहेस तिची. हां, तू या बोलायचा अधिकार आहे. मी बोलली म्हणतात तर मग म्हणेन की माझी ननद बोलते, दोन दिवसासाठी आली आणि मला बोलते. हां, मी मागं मागं राहीन तू आल्या. हां, तिच्या हवले हो लावीन, बयास तिच्या ऐकून बोलीन. हां, पण तू बोल बोलशील तिले, बोलणं नको सोडशील. हो ना, पाय ना तू आता मजा पाय फक्त आता तू हं, मजा पाहिलेच तर मी इथं. चल बाई, पुरा झाला आता स्वयंपाक. आता स्वयंपाक झाला. आज तर खूपच उशीर झाला स्वयंपाक बनवाले. आता आत्याबाई बी कल्ला करीन मला, म्हणेन केवढा उशीर झाला स्वयंपाकाले, आज उशीरच झाला गळ्या, आज आत्याबाई बोलीन मला. चल मग आता सरायला जेवायला देऊन देतो, पहिलेच लय उशीर झाला. मामाजी आले का नाही आले का मी वावरातून अजून? मोहिनी, झाला का स्वयंपाक? अरे आत्या, अरे आत्या, तुम्ही तुम्ही काय आल्या? मी आता टाटा वाढतच होती जेवासाठी. हो व, खूप उपकार करू राहिली होती हो टाटा वाढून मला मावर खूप उपकार करत होती. हां, हा टाईम आहे का जेवायला त्याचा? हा टाईम आहे? किती वाजले पाय ना घडीत, पाय ना किती वाजले तर. हो आत्या, आज टाईम होऊन गेला स्वयंपाकाले. मला असं वाटलंच आज टाईम झाला म्हणून. आज नाही, रोजच टाईम करतो तू, रोज उशिराने जेवायला देतो. ते माहीत आहे ना मला बीपीच्या गोळ्या चालू आहे म्हणून, माहीत नाही का तुला? मला टायमावर जेवायला पाहिजे. हां, टायमावर जेवण करून मी गोळ्या घेत असतो, तुला माहीत आहे ना? तरी तू उशीर लावला आहे ना. हां, तू नाही तर जाणून उशीर लावला असेल. हां, बरं बुडीले अं, उशिरानं जेवायला देतो, बरी बुडी गोळी नाही घेत. हां हां, बरी मरते मग बुडी. तुला असं वाटते ना? असं वाटत आहे ना तुला? नाही आता मला असं काही नाही वाटत आहे. तुम्ही तर कुठची गोष्ट कुठं नेऊ राहिला बा. आली होती मी किचनमध्ये लवकर स्वयंपाक बनवासाठी, पण माझं अचानकच डोकं दुखायला लागलं. तर मग मी थोडीशी मा माझ्या रूममध्ये गेली, गोळी घेतली आणि थोडा आराम केला आणि मग चांगलं वाटलं तर आली आणि स्वयंपाक बनवायला लागली, म्हणून उशीर झाला. हो वा, तुला स्वयंपाकाच्या नावानं कामाच्या नावानं तुला काही ना काही दुखतेस, काही ना काही दुखतेस तुया. घे ना, मला नव्हती देऊ राहिली तू साडी, मला पहिलं गिफ्ट दिलं म्हणे मानवऱ्यानं. आता घे ना आता. आता कशी बोलू राहिली तुला माई आई, कसं बैकून दिलं मी ना. आता आजच उशीर झाला ना थोडासा स्वयंपाकाले. नाही नाही, रोजच उशीर लावतो तू. मी मी पाहू राहिली तू आली तेपासून. पहिले तू बनवत होती लवकर स्वयंपाक. हां, तुला दोन तीन वेळा मला उशिरानं स्वयंपाक दिला, मी काही नाही म्हटलं, मी चुपचाप न खाऊन घेतलं. तर तू ना मला उशिरानंच देणं चालू केला स्वयंपाक. तुझ्या सासरा वावरातून आ- आला, जेवायला मागितलं, मी म्हटलं नाही झाला स्वयंपाक, तर माझं भांड भांडण करून चालला गेला म्हटलं बाहेर. हां, तुला नाही म्हटलं काही देईना, मला बोलले ना. सॉरी आता, सॉरी. कायचं सॉरी अनगिरी, तू या सॉरी ताजवळच ठेव तू. उद्यापासून असा उशीर नाही झाला पाहिजे स्वयंपाकाले, मी बिलकुल खपून घेणार नाही. आता तुला सांगत आहे, या कानानं ऐक का त्या कानानं ऐक. काय दिवसभर कामात नाही दाखवतं की मी लय काम करतो बा, मी कामात नाहीच राहतो, एका कामाला आराम आरामानं आराम आरामानं करत राहतो, असं नाही. पटापट कामं केले आपले वाली झालं. हां हां, ते आराम आरामानं करत राहते. म्हणजे समोरच्याला असं वाटलं पाहिजे की मोहिनी खूप कामं करते, दिवसभर कामात नाही राहते आणि आम्ही दोघी मायले की आराम करतो आहे ना. नाही आता मला असं नाही वाटत. नाही आई, नाजूक आहे ते, तिला आदत नाही स्वयंपाक गिंपाक करायची, पटापट करीन ते आराम आरामानं. करशील ना बाई मोहिनी? हां, शिकशील ना लवकर लवकर? हो ताई, हो. सोनू तू चुप बस, तू नको बोलू जास्त, म्हणतात मी भादर भादर नको करू, मी तिला बोलली ना बोलू दे. नाही बाई, नादा नाही ते, तिला काय समजते. मी काय म्हणून राहिली, उद्यापासून बिलकुल उशीर नाही झाला पाहिजे, मला टायमावर जेवायला पाहिजे.
हो आत्या सॉरी, आता उशीर झाला, आता याच्यानंतर उशीर नाही होईल. मी पाहूच राहील तुझे नखरे, मी काही म्हणत नाही काही बोलत नाही तर फायदा उचलू राहिली तू. हं, काय म्हणत नाही बोलत नाही बापा, पाच पाच मिनिटांना तर बोलत राहता, असंच झालं तसंच झालं आणि हेच केलं आणि तेच केलं. हां इतकं बोलता तरी म्हणते मी बोलत नाही. काय म्हणून राहिली मी? हां माझ्या गरीबपणाचा फायदा नको उचलू तू. आता सांगत आहे मी जेवढी गरीब दिसतो, जेवढी मी प्रेमळ तेवढी मी खतरनाक बी आहे बरं. हो खूप गरीब आहे तुम्ही, खूप प्रेमळ आहे. आता अं, जा तुम्ही, मी आणतो ताट वाढून आणतो. कधी आणतो ताटं वाढून? आता आणीन मग आणीन, वाटच पाहू राहिली जेवाची. हां जेवाचं आणूच नाही राहिली आहे गे, भूकन भूक लागून गेली इकडे. तुला माहीत आहे ना, हां तुला माहीत आहे ना सोनूबाईची किती तब्येत खराब आहे म्हणून तिला डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितलेलं आहे. त्या बिचारीले जेवायला नाही भेटू राहिलं, ते आपल्या इथं आराम करायला आलेली आहे. हां आराम करायला राहत आहे ते, आणि तू लगे तिले जेवायला नाही देत. तुला वाटते की ते काम धंदा नाही करत आणि तिला काय तर ताट देऊ का असं वाटत असेल तुला. माई पोरगी नजरमध्ये येत आहे ना तू याला, मला माहीत आहे ना ते इथं आहे ना ते तू याला नजरमध्ये येत आहे, माहीत आहे ना मला. नाही आता असं काही नाही आहे, तुम्ही गलत सोचत आहे. मग काही गलत नाही सोचत आहे मी, बरोबर सोचत आहे. माझ्या पोरीच्या ना शिकू राहिली, मा पोरीचा हिरस करतो तू, हिरस करतो मा पोरीचा. नाही बुवा आत्या, मी कोणाचा हिरस गिरस नाही करत. राहू दे ना मा, पहिले चांगली होती तू, जशी तुझ्या मायच्या इथं गेली तू तिथून काहीतरी त्या मायनं तुला पट्टी पडवली, तिकून तुला काहीतरी शिकून पाठवलं त्या मायनं. असं करत जाय बाई, आराम आरामान काम करायचं, दिवसभर कामात नाही दिसायचं. हां मग घरातले लोक म्हणतील की मोहिनी लय कामं करते, आणि तुझी सासून तुझी ननद तोंडावर पडेल, त्याला वाटेल की ह्या फक्त आयतं बसून खातात, काही कामं नाही करत. नाही आता म, असं काही सांगितलं नाही बाबा कोणा मला, असं नाही सांगितलं बा, असं काही नाही झालं. माहीत आहे ना मला, माहीत आहे तुम्ही मायला हुशार आहे, पाहिली मी ना पाहिली. आता आता तुम्ही म्हणतात की माझ्या आईले काय आणत आहे, ताईले काय आणत आहे, ताईची काय गलती आहे, मी ना स्वयंपाक उशिरानं बनवला, याच्यात मा मायबापाची काय गलती आहे, मा मायबापाला काय आणत आहे म्हणतात. हम्म, लय लागते हो तुला मायबापाची, तशी सासू गिसूची नाही लागत. हं, सासूला तर पण बोलत असेल तिथं मायबापाची तर तू अशीच आहे आणि तशीच आहे. नाही आता मी कोणाला काही नाही म्हणत, माहीत आहे मला किती चांगली आहे तू, माहीत आहे. हं, जाऊ दे बाई, बोलू नको तिले, बोलू नको बिचारीले, केला ना तिनं स्वयंपाक, काही बोलू नको तिले. राहू दे सोनूबाई, तुझ्या मन लय चांगलं आहे, हां तू चांगल्या मनाची आहे म्हणून तुला तसं वाटते, तू याला राग करते. हे करू दे नाही, करू दे राग, राग केल्यानं काय बापा महागाला का शद्र पडू राहिले, जाऊ दे करू दे तिले राग. मी पाहिली गरिबीन, मग आता कोणी राग कस करीन ना बाप्पा, या गरिबीनले कोण होते. नाही ताई, मी तुमचा राग नाही करत, म माझ्या मनात नाही असं काही नाही आहे. माहीत आहे हो मला, माहीत आहे, सर माहीत आहे तू किती चालाक आहे हे सर माहीत आहे मला. हे तू चालाकी त्या नवऱ्याले, तुझ्या सासऱ्याले, तुझ्या देराले शिकव तू, मला नको शिकू. मला सर माहीत आहे, सर माहीत आहे मला. आता म्हटलं ना तुम्हाला मी ना की आता मी लवकर स्वयंपाक करत जाईन, लवकर स्वयंपाक करत जाईन, तुम्हाला टायमावर जेवायला देईन, उद्यापासून उशीर नाही होणार. हां झाला नाही पाहिजे, जर उशीर झाला तर मग तू तू पाहून घेशील. हो आता लवकर स्वयंपाक करीन मी, लवकर उठत जाईन झोपेतून आणि लवकर स्वयंपाक बनवत जाईन. ते तू ये तू काही विकार मला काही माहीत नाही, मला टायमावर जेवायला पाहिजे. ठीक आहे आता तुम्हाला आता टायमावर जेवण देत जाईन मी.